हे बघा, आपण खरबूज आधी धुवून घ्यायचं खरबूज ज्यूससाठी आणि नंतर त्याला कापायचं. नंतर सगळं अंदरचं काढून टाकायचं त्यातलं. त्यातली सगळी बी काढून टाकायची. नंतर आपल्याला तो एकदम असा छोट कापून घ्यायचा आहे अजून. मग त्याची साल काढायची आहे. सगळे साल काढून झाल्यावर दुसऱ्या खरबूजचे पण साल काढून घ्यायचे.
उन्हाळ्यात खरबूज ज्यूस. उन्हाळ्यात खरबूज ज्यूस.
उन्हाळ्यात खरबूज ज्यूस. तर आता आपण सगळे खरबूजची साल काढून झाली आहे. आता झाली आहे. तर आपल्याला आता सगळे सगळे एक एक आता मिक्सरमध्ये टाकून द्यायचे आहेत. फक्त साल नाही टाकायची, खरबूज टाकायचं आहे. नंतर आपल्याला मिक्सर चालू करायचं आहे.
नंतर आता मिक्सरमध्ये मिक्स केलं आपण. मग आता आपण बघू की ज्यूस झालाय. मग त्यात आपल्याला साखर टाकायचं आहे. 2 चम्मच साखर टाकायची आहे त्यात. दूध टाकायचं, थोडंसं दूध टाकायचं आहे त्यात. आणि आता वापस ते मिक्सरला लावून द्यायचं. आता ते मिक्सरमधून मिक्स केलं आपण हाय. तर आता ते आपण ग्लासमध्ये घेऊ. तर आपला आता खरबूज ज्यूस रेडी आहे. हे बघा.